लातूर जिल्ह्यातील इथं एक भव्य रस्ता आंदोलन चालू आहे हे रस्त्या रोको आंदोलन माजी मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक साहेब यांचा पुन्हा कोणती पुतळ्याला जागा मिळावी यासाठी घोर समाजाकडून बंजारा समाजाकडून हे आंदोलन करण्यात येत आहे आपल्या सोबत बंजारा समाजाचे काही बांधव आहेत काही सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की आंदोलन त्यांचं कधीपासून आहे कशा पद्धतीचं आहे आणि नेमका वगैरे या आंदोलनाचा एकच कारण असं आहे की आम्ही गेल्या तीन ते चार वर्षापासून आम्ही वारंवार प्रशासनाकडे आम्ही मागणी केलेलो की कैलासवासी वसंतराव नाईक साहेबांचा हाँ। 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 पत्र व्यवहार निवेदन देऊन त्यांनी आतापर्यंत कधी आम्हाला नाही वसंतराव ते सगळ्या जाती धर्माला घेऊन मुख्यमंत्री पद भूषवलेले आहे त्या मुख्यमंत्री पदाला सुद्धा आज बारा वर्ष त्यांनी मुख्यमंत्री पद म्हणून भूषवलेलं त्याला वसंतराव नाईक साहेब कुठं सुद्धा त्यांनी आज त्या पुतळ्यासाठी आम्ही वारंवार मारणे करत आहोत आणि तो पुतळा जोपर्यंत उभारणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करू आंदोलन करता आणखी आणखी काय आम्ही करणार दुसऱ्यांसाठी मागेल तीन ते चार वर्षापासून वारंवार आता मी आता सांगितलं की आपण प्रत्येक महामानवाला एका चौकटीत बंदिस्त केलेला आहे खर तर बंजारा समाजासाठी हे भूषणावं नाहीये तर पूर्ण महाराष्ट्रासाठी ही भूषणावं बाब आहे आणि पंचायत राजचे जनक असताना नगरपंचायतची जागा मागतोय ज्या पंचायती जनक आहेत तिथली नगरपंचायतीमध्ये जागा पाहिजे एवढाच विषय आहे जर प्रशासनाला आता सध्या प्रशासक आहे बॉडी नाही आहे तिथं आणि जर बॉडी असली तर बॉडीनं जनतेचं जे मत आहे आणि हे फक्त बंजारा समाजाचं मत नाही संपूर्ण रेणापूरवासीय रेणापूर शहरातील प्रत्येक माणसाचं मत आहे की जे पंचायत राज्य जनक आहेत त्यांचा पुतळा पूर्णाकृती व्हावा आताच प्रशासनानं सांगितलं की आमच्याकडे जागेसाठी ही केलेलं नाही साहेब जागा कुठं असतात हे तुम्हालाच माहित आहे जनतेला माहित नाही जागा कुठं मोकळ्या आहेत पण आम्ही मोकळ्या जागा मागतही नाहीये पंचायत राज्य जनक आहेत म्हणून पंचायत मध्ये नगरपंचायत मध्ये त्यांचा पूर्णकृ त्यांचा पूर्णाकृती व्हावा ही भावना सर्व रेणापूर वासियांची आहे आणि जर नगरपंचायतनं दखल नाही घेतलं तर येत्या दोन चार दिवसामध्ये याच्यापेक्षा उग्र आंदोलन म्हणजे तुम्ही तुम्हाला ज्या यांच्या निर्णयामुळे तुम्ही खुर्चीवर बघलेले त्या खुर्च्या अधिक लावल्याशिवाय राहणार नाही एवढीच आमची मागणी आहे म्हणून शासनानं बरीच दखल घ्यावी आणि नगर पंचायत मध्येच म्हणतोय मी दुसरीकडे आम्हाला जागा नकोय नगर पंचायत मध्येच का आमची भावना ती का आहे कारण त्यांच्यामुळं पंचायतची स्थापना झालेली आहे तिथं त्यांचा पुतळा असावा ही जास्त भावना आम्ही मांडतोय प्रत्येक प्रशासन अधिकाऱ्यांनी याचा विचार करून नगरपंचायतीमध्येच तो पुतळा हवा याच्यासाठी प्रयत्न करावे सर, तो तो सर। तो हो हो ते मध्ये एकूण आपले बंजारा होते आणि अडीच वर्षात त्यावेळेस मागणी का पुढे आली नाही आता ज्या वेळेला नगरसेवक किंवा नगराध्यक्ष म्हणून काम करत असताना त्यांचे काही व्यवस्थितपणे अजेंडे असतील ते एका पक्षासाठी काम करत असतात पण त्यांना त्यावेळेला कळायला पाहिजे होत की आपण ज्या खुर्चीवर बसलोय ही खुर्ची वसंतराव नायकांची देण आहे ही भावना प्रत्येकाच्या मनात असायला पाहिजे होती आता ती भावना त्यांच्या मनात आली नाही का आली नाही याचं उत्तर आपण देऊ शकत यायला पाहिजे होती कारण ज्या वसंतराव नायकामुळे ते खुर्चीवर बसलेले आहेत त्या खुर्चीसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे हे नगराध्यक्ष असताना नगरसेवक असताना त्यांच्या मनामध्ये ही भावना यायला पाहिजे होती ती आली नाही पण आहे दुरुस्त ना आपण आज आमच्या बरोबर काही नगरसेवकही सामील आहे म्हणजे ते रस्त्यावर बसलेले आहेत याचाही विचार करायला पाहिजे बाकी मागील एक वर्षापासून इथं प्रशासन प्रशासक नेमलेले आहेत त्याच्यामुळे प्रशासनाला सुद्धा आमची विनंती आहे की बाबा ते व्हावं म्हणून आणि नवीन नगरपंचायत आता होते म्हणून आम्ही आता मागतोय हा भाग आपल्याला प्रश्न आपण बांधकाम सभापती होता त्यावेळेला हा विषय आला नव्हता ज्या वेळेस मी नगरपंचायत मध्ये नगरसेवक म्हणून निवडून गेलो त्यावेळेस आमचा पहिला विषय हाच होता पण ज्या वेळेस नगरपंचायत मध्ये आम्ही मागणी केली त्यावेळेस आपल्याला नगरपंचायतच्या परिसरामध्ये जागा कुठं सुद्धा उपलब्ध होतो पण आज रोजी ज्या वेळेस आम्ही नगरपंचायतच्या साठी मागणी केलो आहोत त्यावेळेस ती जागा तिथे उपलब्ध होणार आहे या आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही त्याच्या त्या विषयावर आम्ही परत ती मागणी करतो बंजारा समाजाकडून वसंतराव नाईक साहेबांचा आता पुन्हा मध्ये होणारी जी काही नव नगर परिषदची इमारत आहे या इमारती मध्ये व्हावी अशी यांची मागणी आहे हे मनीष हजारे पोलीस ठाण्या लागतात